आता मला एक कळलं नाही, त्याच्यानंतर जे अकलूजवाला गडी आमच्या बरोबर होता, आम्ही जाहीरपणे सांगितलं होतं की तिकीट कोणालाही मिळू, आम्ही आम्ही कमळाचं काम करणार. हे अकलूजवाला गडी रात्रीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं जेवण करत होता. दोन कारखान्याला जेवण दिलं, घरात आमदारकी दिली, अजून काय दिलं ते आता इथं सांगू शकत नाही. एवढं सगळं मिळाल्यानंतर जेवण जिरलं तर पाहिजे का नाही? जेवल्या जेवल्या थाळीला भोकं पाडली, ज्या ताटात खाल्लं त्या ताटाला भोकं पाडायचं काम ह्यांनी केलं. जेवण जिरायच्या आधीच पक्ष बदलून आपल्याकडे इथं उमेदवार म्हणून समोर आले. यायला मी पण कर्तृत्व काय हो? या ठिकाणी आम्ही मोदीजींचा परिवार म्हणून समोर आलोय. यांच्या घरात ग्रामपंचायत सदस्य बी यांच्या घरात, सरपंच बी यांच्या घरात, जिल्हा परिषद सदस्य बी यांच्या घरात, आमदार बी यांच्या घरात आणि खासदार बी यांच्या घरात. ही काय प्रायव्हेट प्रॉपर्टी होय? प्रॉपर्टीनं बोलायचं झालं तर अकलूज मध्ये प्रॉपर्टी विकावं लागली तर ह्यांच्या घरी जावं लागतंय, परमिशन घ्यावं लागते. काय ठराविक कार्यक्रम केल्याशिवाय अकलूज मध्ये प्रॉपर्टी विकता येत नाही. त्यांना वाटतंय खासदारकी बी आपलीच प्रॉपर्टी आहे, आहे ना? आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी केलेले हे लोक मोहिते ब्रँड म्हणजे आमचा म्हणून मोहिते ब्रँड आहे. आम्ही ज्या ब्रँड खाली देशात उभे त्याला जगाची मान्यता आहे. आदरणीय नरेंद्र मोदींना जग मानतं. तुमचा कुठला घेऊन आलाय ब्रँड? कसला ब्रँड? आपलं कर्तृत्व सांगा, आपण काय केलंय सांगा, लोकांच्यासाठी काय केलं, पोटतिडकीने कुठलं काम केलं, कुठला प्रश्न सोडवला, पाण्याचा प्रश्न सोडवला, रस्त्याचा प्रश्न सोडवला, आपण काय सोडवलं नाही? प्रश्न वाढवले, गुंते करून गाठी मारून ठेवल्या. आणि निवडणुकीला बरीचशी पापं लपवण्याकरता ही मंडळी वेगळा पक्ष वेगळा विचार घेऊन एका रात्रीत गायब झाले. असं.